तर विद्यार्थ्यांना एक स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण येणाऱ्या सर्व भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज पाहणार आहोत, कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी काय करायचं आहे, सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे, कारण अतिशय महत्त्वाचा हा सुपर क्लास होणार आहे. तसेच तुमच्या सगळ्या सर्वांसाठी एक गुड न्यूज आहे, 470 पेजेसची आपण एक PDF तयार केलेली आहे, 149 मध्ये ही मिळत आहे. घेण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, जो हे इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब केल्याच्या नंतर काय होईल, अशाच प्रकारची पुढची सुपर क्लास जेव्हा कधी आपल्या चॅनलवर अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल या कारणास्तव. तसेच सुपर क्लासला एक लाईक करायचा आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया, जो प्रश्न आपल्या समोर असा दिसून येतो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे खोरे कोणत्या नदीचे आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कशाच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचारलेलं आहे, गोदावरी, गंगा, कृष्णा किंवा महानदी. तर ऑप्शन क्रमांक 2 गंगा नदीचे खोरे हे क्षेत्रफळानुसार जे आहे भारतातील सर्वात मोठे असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न दुसऱ्या क्रमांकाचा कव्हर करूया. या ठिकाणी खालीलपैकी कोणाच्या दुधामध्ये कॅल्शियमचे प्रमाण हे सर्वात जास्त असते आपल्याला विचारलेले आहे. कशाचे विचारलेले आहे, कॅल्शियमचे प्रमाण जास्त असणारा कोणता प्राणी आहे त्यांच्या दुधामध्ये, गाय, शेळी, मेंढी किंवा म्हैस. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच गायीच्या दुधामध्ये कॅल्शियमचे प्रमाण जे आहे ते सर्वात जास्त असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न तिसरा, सर्वोच्च न्यायालयाचा कारभार जो आहे कोणत्या भाषेतून चालला जात असतो ते विचारलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा विचारलेला आहे, हिंदी, इंग्लिश, मराठी किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांना 2 म्हणजेच इंग्लिश भाषेमध्ये सर्वोच्च न्यायालयाचा जो कार्यभार असतो तो चालवला जाताना आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न चौथा, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोणाकडून नियुक्त केले जातात ते आपल्याला विचारलेलं आहे. आता उच्च न्यायालयाचे हे न्यायाधीश कोणाकडून नियुक्त होतात, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती यांच्याकडून सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात ते नियुक्त केले जात असतात. प्रश्न पाचवा की संसदेच्या दोन्ही सभागृहाने विधेयकास मंजुरी दिल्याने ते कोणाकडे जाते ते आपल्याला सांगायचं आहे. राज्यसभा व लोकसभेने मंजुरी दिल्याच्या नंतर सरन्यायाधीश, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती यांच्याकडे संसदेच्या दोन्ही सभागृहाने कोणत्याही विधेयकास मंजुरी दिल्याने ते जात असते.
प्रश्न सहाव्या क्रमांकाचा, 360 हे ग्रॅम मानवातील कोणत्या अवयवाचे वजन असते ते आपल्याला सांगायचं आहे. कोणता अवयव आहे ज्या अवयवाचे वजन 360 ग्रॅम असते? यकृत, हृदय, मूत्रपिंड किंवा डोळे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 म्हणजेच हृदयाचे जे वजन असते ते किती असते? 360 ग्रॅम असलेले दिसते. प्रश्न कव्हर करूया सातव्या क्रमांकाचा. वर्धमान महावीर हे जैन धर्मियांचे कितव्या क्रमांकाचे जे आहे तीर्थकार होते ते आपल्याला विचारलेलं आहे. वर्धमान महावीर यांनी 20व्या, 30व्या, 24व्या किंवा 26व्या. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जर 24व्या क्रमांकाचे गुरु कोण होते किंवा तीर्थकार कोण होते तर वर्धमान महावीर हे असलेले जैन धर्मांचे दिसतात. प्रश्न या ठिकाणी आठवा, भारतातील नौदल प्रमुख व्यक्तीस खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखतात ते आपल्याला सांगायचं आहे. नौदल प्रमुख व्यक्तीस तर चीफ मार्शल, जनरल, ॲडमिरल किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 ॲडमिरल या नावाने भारतातील नौदल प्रमुख व्यक्तीस हे ओळखले जाताना दिसते. प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा की विद्युत प्रवाह मोजण्याचे यंत्र खालीलपैकी कोणते आहे ज्यामध्ये विद्युत प्रवाह मोजला जात असतो? अल्टीमीटर, फोटोमीटर, ॲमीटर किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक 3 ॲमीटर हे जे आहे विद्युत प्रवाह मोजण्याचे एक यंत्र असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न दहावा, सभागृहापासून माहिती लपवून ठेवणे यास पुढीलपैकी काय म्हणतात ते विचारलेलं आहे. लोकसभा, राज्यसभा या सभागृहापासून माहिती जर लपवून ठेवली तर त्यास काय म्हणतात? विश्वासभंग, हक्कभंग, माहितीभंग किंवा या ठिकाणी वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक 2 हक्कभंग असे जे आहे सभागृहापासून माहिती लपवून ठेवल्यास त्यास संबोधले जाते. प्रश्न 11वा की 13 एप्रिल 1919 या वर्षी कोणती घटना घडलेली आहे ते दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला विचारलेलं आहे. डेट आपल्याला लक्षात घ्यायची आहे 13 एप्रिल 1919. जालियनवाला बाग हत्याकांड, चौरी चौरा घटना, बारडोली सत्याग्रह किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच जालियनवाला बाग हत्याकांड ही जी घटना आहे 13 एप्रिल 1919 घडलेली दिसते. प्रश्न 12वा, बंगालची फाळणी कोणत्या व्हाईसरॉयच्या काळामध्ये झालेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे Lord Curzon, Lord Ripon, Lord Minto किंवा लॉर्ड लिटन. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 लॉर्ड कर्झन यांच्या काळामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो बंगालची फाळणी ही आपल्याला झालेली दिसते. प्रश्न 13वा, भारतासाठी एक राज्यसभा असावी असे राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये सांगण्यात आलेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. भारतासाठी एक राज्यसभा, कलम 80, कलम 70, कलम 90 किंवा कलम 60. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 कलम 80 मध्ये भारतासाठी एक राज्यसभा असावी असे सांगितलेले आहे.
प्रश्न 14वा की कोणत्या जिल्ह्याची सीमा गुजरात या राज्याशी संलग्न आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. दिलेल्या पर्यायापैकी कोणकोणते जिल्हे आहेत? तर ऑप्शनमध्ये आहे नंदुरबार, धुळे, नाशिक किंवा वरीलपैकी सर्व. तर कोणत्या विचारलेले आहे? गुजरात राज्याशी ऑप्शन क्रमांक 4 नाशिक, धुळे, नंदुरबार ह्या सर्व जिल्ह्याची जी सीमा आहे ती संलग्न झालेली आपल्या सर्वांना माहीत असावी की आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे खोरे कोणते आहे, ते कोणत्या नदीचे आहे ते विचारलेलं आहे. पहिल्या गंगा नदीचे आहे. आता या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे भारतातील कोणत्या नदीचे येते? तर या ठिकाणी गोदावरी, गंगा, कृष्णा किंवा महानदी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 म्हणजेच गोदावरी या नदीचे दुसऱ्या क्रमांकावर जे आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने या ठिकाणी खोरे येते. प्रश्न या ठिकाणी 16वा की शेष अधिकार हा जो भाग आहे तो भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणता शेष अधिकार हा भाग? कॅनडा, जर्मनी, इटली किंवा स्वीडन. तर ऑप्शन क्रमांक 1 कॅनडा या देशाकडून कोणता शेष अधिकार हा भाग घेतलेला राज्यघटनेत दिसतो. प्रश्न 17वा की वरद विनायक म्हणून प्रसिद्ध असलेला गणपती जो आहे तो कोणत्या जिल्ह्यात आढळतो, ते स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. वरद विनायक या नावाने. तर या ठिकाणी अमरावती, नाशिक, पुणे किंवा रायगड. तर ऑप्शन क्रमांक 4 रायगडमध्ये वरद विनायक म्हणून प्रसिद्ध असलेला गणपती हा आपल्याला माहीत असावा की आहे. प्रश्न 18वा असा आहे की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका अस्तित्वात नाही, असा कोणता जिल्हा आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर पुणे, मुंबई, ठाणे किंवा बीड. तर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये एकही तालुका अस्तित्वात नाही? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, मुंबई शहरमध्ये एकही तालुका नाही. प्रश्न या ठिकाणी 19वा, महिलांना मोफत गॅस पुरवणे हे खालीलपैकी कोणत्या योजनेचे उद्दिष्ट आहे ते आपल्याला सांगायचं आहे. मोफत गॅस पुरवणे, तर ऑप्शनमध्ये आहे जनधन योजना, उज्ज्वला योजना, जननी योजना किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 म्हणजेच उज्ज्वला योजनेचे उद्दिष्ट काय आहे? महिलांना मोफत गॅस पुरवणे असलेले दिसते. तर प्रश्न या ठिकाणी 20व्या क्रमांकाचा, विभवांतराचे एकक खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला सांगायचं आहे. उत्तर येत असेल तुम्हाला तर लगेच कळवायचं आहे कमेंटमध्ये. विभवांतराचे एकक एम्पियर, कुलोम किंवा व्होल्ट किंवा या ठिकाणी वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच विद्यार्थ्यांनो काय आहे, व्होल्ट हे विभवांतराचे एकक असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न 21वा, शिक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. विषय कोणता आहे? शिक्षण हा विषय आहे. समवर्त सूची, राज्यसूची, केंद्र सूची किंवा वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 समवर्त सूचीमध्ये जो आहे शिक्षण विषय हा समाविष्ट असलेला लक्षात घ्यायचा आहे.
प्रश्न 22वा की पाक्षिक हे वृत्तपत्र दर किती दिवसाला प्रकाशित होत असते ते आपल्याला सांगायचं आहे. जसं दैनिक असते, मासिक असते, तसे पाक्षिक किती दिवसाला होते? 5 दिवसाला, 7 दिवसाला, 10 किंवा 15. तर ऑप्शन क्रमांक 4 दर 15 दिवसाला पाक्षिक हे वृत्तपत्र प्रकाशित केले जाताना दिसते. प्रश्न 23वा, खालीलपैकी कोणता रंग अधिक उष्णता आकर्षित करणारा असतो किंवा आहे ते सांगायचं आहे. कोणता रंग अधिक उष्णता आकर्षित करतो? पांढरा, निळा, काळा किंवा या ठिकाणी हिरवा. तर ऑप्शन क्रमांक 3 काळा जो रंग असतो तो सर्वात जास्त उष्णता आकर्षित करणारा एक रंग असलेला माहीत असावा. प्रश्न 24वा की या ठिकाणी अंटार्क्टिकावर खालीलपैकी कोणते संशोधन केंद्र स्थित आहे? अंटार्क्टिकावर विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये आहे इंदिरा पॉइंट, मैत्री, आर्यभट किंवा रोहिणी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 मैत्री संशोधन केंद्र अंटार्क्टिकावर स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 25वा, सर्वात जास्त महिला न्यायाधीश असणारे उच्च न्यायालय खालीलपैकी कोणते आहे? ज्या उच्च न्यायालयामध्ये जे न्यायाधीश आहेत ते सर्वात जास्त महिला असलेल्या म्हणजे दिसतात. तर मद्रास, तेलंगणा, मुंबई किंवा दिल्ली. तर ऑप्शन क्रमांक 1 मद्रास उच्च न्यायालयामध्ये जे आहे सर्वात जास्त न्यायाधीश ह्या महिला असलेल्या दिसून येतात. प्रश्न या ठिकाणी 26वा की संगीताचा जो उल्लेख आहे तो खालीलपैकी कोणत्या वेदामध्ये झालेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. संगीताचा उल्लेख ऋग्वेद, सामवेद, दंडवेद किंवा वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 वेळेस कन्फर्म करूया. चला, ऋग्वेदाचा आपल्याला विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो. तर प्रश्न आहे 26व्या क्रमांकाचा. तर हा चला ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. सामवेदामध्ये जे आहे संगीताचा उल्लेख केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी 27वा की आयझॅक न्यूटन यांनी खालीलपैकी कशाचा शोध लावलेला आपल्या सर्वांना दिसतो? सर्वांना उत्तर येत असेल आयझॅक न्यूटन यांनी. तर या ठिकाणी गुरुत्वाकर्षण, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच गुरुत्वाकर्षण याचा जो शोध आहे तो आयझॅक न्यूटन यांनी लावलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न 28वा कोर करूया, जो की आहे भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी केलेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. इंग्रजी शिक्षणाची सुरुवात करणारा तर Lord Macaulay, Lord Curzon, Lord या ठिकाणी वायली किंवा लॉर्ड कर्झन. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे, लॉर्ड मेकॉले यांनी इंग्रजी शिक्षणाची जी सुरुवात आहे भारतामध्ये केलेली आपल्या सर्वांना दिसून येते. कव्हर करूया या ठिकाणी 29वा प्रश्न जो की आहे भारतातील कोणत्या राज्यात नेहरू प्राणी संग्रहालय स्थित आहे? नेहरू प्राणी संग्रहालय कोणत्या राज्यात येते? तेलंगणा, कर्नाटक, केरळ किंवा आंध्र प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे, तेलंगणा राज्यामध्ये कोणते नेहरू प्राणी संग्रहालय हे स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. लक्षात घ्या.
कव्हर करूया प्रश्न 30वा, जो की आहे रॉ ही अतिशय प्रसिद्ध गुप्तचर संस्था कोणत्या देशाची आहे ते विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर येत असेल, रॉ ही गुप्तचर संस्था आहे, सर्वांनाच माहीत आहे. तर ती कोणत्या देशाची आहे? ऑप्शनमध्ये दिलेले आहे भारत, जर्मनी, स्वीडन किंवा इटली. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच भारत देशाची म्हणजेच आपल्या देशाची रॉ ही गुप्तचर संस्था असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक रिमाइंडर, 470 पेजेसचे PDF आपल्याला 149 मध्ये मिळत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208 68 56 24 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल रिसीव्ह केला जाऊ शकत नाही कारण भरपूर काम असल्या कारणास्तव, तर मेसेज करायचा आहे इच्छुक विद्यार्थ्यांनी. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच विद्यार्थ्यांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो, एकदम फ्री असते. सबस्क्राईब केल्याने काय होईल की पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. तसेच सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे मला दाखवण्यासाठी जरूरच करायचा आहे. तर भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.